नमस्कार, Materraमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर आज आपण धोत्रा वनस्पती अर्क याबद्दल जाणून घेणार आहोत. तर धोत्रा वनस्पती अर्क हे आपण हे जे किडे असतात जसे ॲफिड्स, जॅसिड्स म्हणजेच मावा, तुडतुडे यांना आटोक्यात आणण्यासाठी किंवा यांचे व्यवस्थापन करण्यासाठी आपण हा धोत्रा वनस्पती अर्काचा वापर करू शकतो. धोत्रा वनस्पती अर्क बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक किलो धोत्र्याची पानं, त्यानंतर एक किलो धोत्र्याच्या शेंगा, त्यानंतर चाळीस लिटर पाणी, सुती कापड आणि एक प्लास्टिक कंटेनर. ह्या वस्तू आपल्याला सगळ्या हे धोत्रा वनस्पती अर्क बनवण्यासाठी लागणार आहे. तर धोत्रा वनस्पती अर्क बनवण्यासाठी आपण हे जे श-, अ, पाने आणि शेंगा घेतल्या आहेत ते आपल्याला वाळवून घ्यायच्या आहेत आणि मग त्याची पावडर बनवून घ्यायची आहे. त्यानंतर ही जी धतुऱ्याची पाने आणि शेंगा आपण घेतल्या आहेत त्या आपल्याला व्यवस्थित वाळवून घ्यायच्या आहेत आणि त्याची पावडर बनवायची आहे. नंतर ही पावडर आपल्याला चाळीस लिटर पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि चोवीस तास आपल्याला हे ही पावडर पाण्यामध्ये तशीच राहू द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला सुती कापडाच्या साहाय्याने ही पावडर, अ, फिल्टर करून घ्यायची आहे. त्यानंतर ही धोत्रा वनस्पती अर्क आपल्याला फिल्टर करून आपल्याला, अ, पर्णासंबंधी स्प्रे किंवा फोलियर स्प्रे म्हणून आपण याचा उपयोग करू शकतो आणि हे आपण हे आपल्याला मावा, ॲफिड्स, जॅसिड्स हे कंट्रोल करण्यासाठी फायदेशीर आहे. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. अजून असे माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी Materra चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, निरोगी माती फायद्याची शेती.